नाही, आता असं आहे की याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं नाही. का नाही करायचं? तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप होण्याची शक्यता आहे. ते काय त्यांची कुणाची काय विधानं असतील ती असू देत. आमचं सगळं लक्ष हे विचलित होता कामा नये. आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवून देणं. आम्हाला कोण काय भाष्य केलं, कोणी कुठे काय कॉमेंट केले ह्याच्यावर आम्हाला काहीच बोलायचं नाही. आमचं म्हणणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान पंचवीस हजार रुपयाचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पदरी या आठवड्यात दहा दिवसात पडला पाहिजे. दोन हजार आणि तीन हजार आणि चार हजार रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांची थट्टा होईल आणि ती टाळावी सरकारने आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे द्यावे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उद्धव साहेबांनी काल पीएम केअर फंडाचं काहीतरी सूचना केली की त्याच्यातून पैसे आणा म्हणून. त्याचं आधी काहीतरी सूचना केली त्यांनी.
हो, त्यात त्यामध्ये पी एम केअर फंड हा काही सरकारचा नाही आहे, ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते. आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं, भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या ऐवजी पी एम केअरमध्ये तुम्ही पैसे द्या, असं आव्हान असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की इकडे सीएम फंडात देण्याऐवजी केअर नेत्यांनी केलं.
आता संधी आहे पी एम केअरने महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये देण्याची आणि ह्याच्यापेक्षा कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत. त्यामुळं पी एम केअरमधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण पी एम केअर हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं पंधरा वीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पी एम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.